शिवसेना पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे हे सातत्यानं दिल्ली दौऱ्यावर असतात तिथे ते अमित शाह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटी घेतात आणि चर्चा करतात आता तर एकाच आठवड्यात दोन वेळा आणि एका महिन्यात तब्बल तीन वेळा त्यांनी दिल्ली वारी केली आहे बुधवारी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली त्यानंतर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत आहे शिंदेच्या नेहमीच्या दिल्ली दौऱ्यामध्ये काही शिस्त आहे का असा प्रश्न उपस्थित होते तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत अशा घडामोडी राज्यात घडणार आहेत असं विधान खुद्द आहे सध्या तरी त्याच ठाकरे भावांची युती आहे हे स्पष्ट आहे यापेक्षा मोठा आणखी घडतय तरी काय असा प्रश्न पडतोय त्यातच एकनाथ शिंदे सातत्यानं दिल्ली वाऱ्या करत आहेत सध्या ज्या काही राजकीय वावड्या उठत आहेत त्यावरून शिंदे त्यांचा शिवसेना पक्ष भाजपमध्ये विलीन करतील आणि मुख्यमंत्री पदावर पुन्हा हक्क सांगतील असं बोललं जात आहे अर्थात त्यात किती तथ्य आहे हे पाहणं महत्वाचं आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी फडणवीसांना नेहमी डिवचलं होतं लोकप्रिय मुख्यमंत्री कोण वगैरे अशा खेळी खेळल्या शिवाय आपणच कसे सरकारचा चेहरा आहोत हे त्यांनी दाखवून दिलं या कामी त्यांनी फडणवीसांना चांगलीच मात दिली पुढे विद्यमान सरकारमध्ये भलेही भाजपचा मुख्यमंत्री होईल परंतु गृहमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे नाराज झाले होते अखेरच्या क्षणापर्यंत ते शपथ घेतील की नाही अशी शंका होती शेवटी अजित पवारांच्या वित्त खात्यापेक्षाही कमी महत्व असलेल्या नगरविकास खात्यावर त्यांना समाधान मानावं लागलं त्या काळात शिंदे त्यांच्या मूळ दरेगावी नेहमी जात आणि नाराजी दाखवून देत शेवटी रडत फडत आणि आपल्या लोकांच्या सांगण्यावरून ते सरकारमध्ये सहभागी झाले खरे मात्र मुख्यमंत्री झालेल्या फडणवीसांनी कशी अडवणूक होते हे जग जाहीर झालेलं आहे त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तक्रार घेऊन शिंदे दिल्लीला जातात का हाही प्रश्न आहे मागे अमित शहा जेव्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते तेव्हा शिंदेनी त्यांना शक्य तितक्या भेटी घेतल्या होत्या देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे दोन्ही नेते व्यासपीठावरून एकमेकांना कितीही अभद्र बोलत असले तरी प्रत्यक्षात भेटीघाटी होत असतात नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात तीन ते चार वेळा मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीत झालेल्या आदित्य ठाकरे ही सोबतीला होते यापूर्वीच्या अधिवेशनांमध्ये ठाकरे फडणवीस भेटीत झालेल्याच आहेत अर्थात यातली एक भेट ही विरोधी पक्षनेता निवडीसाठी होती असं फडणवीसांनी स्पष्ट केलंय मात्र इतर भेटी कशासाठी पुन्हा मैत्री प्रस्थापित करण्याचा प्रयत्न होतोय का असाही प्रश्न पडतोय असंही आजकाल ठाकरे गटाचे लोक फडणवीसांबद्दल फार टोकाचं बोलत नाहीत एकनाथ शिंदेच्या जवळच्या काही नेत्यांनी ईडी किंवा आयकर विभागाच्या नोटीस आल्याचं सांगितलं जातं मात्र मंत्री संजय शिरसाट यांना तर इन्कम टॅक्सची नोटीस आलेलीच आहे पण श्रीकांत शिंदेना ईडीची नोटीस आल्याच्या बातम्या झळकल्या होत्या त्यावरून शिरसाटांनी यू टर्न घेतला होता अशा नोटीस आल्या असतील किंवा येऊ घातल्या असतील तर गंभीर बाब आहे भाजपला नेमकं काय हवंय असा प्रश्न उपस्थित होतो मोदी शहांचा शिंदेवर विशेष जीव आहे हे वारंवार दिसून येते पण मग या भेटी कशासाठी संभाव्य कारवाया टाळण्यासाठी असा प्रश्न मागे उरतोच